स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी.
चौका येथे जे काही आशीर्वाद देण्यास उपस्थित राहिला त्याबद्दलही मी आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो.
तर मित्रांनो आज लग्नाला आलेलो आहे, म्हणजे घरचंच लग्न आहे. घरचं लग्न म्हणजे आपल्या चुलत बहिणीचंच लग्न आहे. हा बघा, हा माझा मित्र आहे, त्याच्यासोबत बसलो इथं.
त्याचबरोबर या विवाह प्रसंगी विविध क्षेत्रातील जे काही मान्यवर उपस्थित राहिले त्यांचंही या दोन्ही परिवाराच्या माध्यमातून या दोन्ही परिवाराच्या तर्फे हार्दिक हार्दिक आभार.
तर दुपारी म्हणजे दुपार वा एक दीड वाजला मित्रांनो. हे बघा, नवरा नवरदेव तिकडे उभे, नवरी नवरदेव तिकडे उभे गेटवर. अजून काय पाहुणे मंडळी इथं बसलेत मित्रांनो. हे बघा स्टेज वगैरे भरपूर अशी गर्दी बरं का. हे बघा सर्वकडे पाहुणे वगैरे. आता लग्न लागायचं आहे मित्रांनो. तसं जेवण वगैरे केलं आम्ही आणि इथं बसलो. म्हटलं उन्हाचं नको कुठं फिरायला, त्याच्यामुळे इथंच बसून घेतलं. पाच दहा मिनिटं म्हणजेच लग्न लागेल. इकडं नवरदेव नवरी तिकडे आहे, अजून काय आले नाही स्टेजवरती, येतीलच पाच दहा मिनिटामध्ये.
चला वधूवरने स्टेजवर घ्या, चला लवकर, चला वधूवरने स्टेजवर घ्या, चला
बघू आता किती टाइम लागतो, पाच दहा मिनिटं. बघा हा टाक्या मा मित्र आहे, मित्र आहे मित्रांनो हे दोघं पण. आबा हा
चला.
नवरदेव नवरी आता गेटवर येऊन थांबले आहेत मित्रांनो. बघा नवरदेव नवरी आलेत गेटमध्ये. आता थोड्याच वेळामध्ये ते लग्न लागेल मित्रांनो.
स्वस्ति.
गणनायकं प्रजावभं
दरबर फोड फोड ना. लग्न लागू राहिलं बरं का आता.
मोरेश्वरं सिद्धिदं
बराच टाइम झाला तर एक दीड वाजलाय लग्नाला. आम्ही बसलो इथं फॅन खाली. राहू दे ना तुझ्या हातात, घे घे मला असं फेकायला काय काम यायचं तू माया ना मित्र.
बल्लाळो मुरडं विनायकमहं
हा बघा बसलो इथं खुर्ची टाकून मस्त.
चिंतामणि सेवरां गिरिजां श्री गिरिजात्मजं सुवरदरं विघ्नेश्वरं महोदरं.
मित्रांनो लग्नच लागून गेलं आता. कसं वराडे मंडळी चाललेत आता जेवायला. बघा पलीकडे जेवायची सोय केलेली आहे. तर आता चाललेत पाहुणे मंडळी सगळे आता जेवायला वगैरे जातील. आता तिथं आहे ना कुकाचा वगैरे आपलं सॉरी फळ भरायचा कार्यक्रम आणि ते होईल आता, कन्यादान वगैरे. आता फोटोशूट वगैरे चालू आहे तिथं. ह्या बघा भरपूर असे पाहुणे आलेले आहे मित्रांनो. पाठीमागं पण पाहुणे बसलेले आहे बघा.
राहिलेल्या सर्व पाहुणे मंडळींनी जेवणासाठी बसून घ्या.
जेवायसाठी आता निघाले सगळे.
राहिलेल्या सर्व पाहुणे मंडळींनी जेवणासाठी बसून घ्या.
मित्रांनो आता सहा वाजलेले आहेत, लग्नावरून घरी आलो मित्रांनो. कसं चार चार साडेचार आम्ही घरी आलो होतो, कारण की जास्त टाइम थांबून काही आता लग्न वगैरे लागलं होतं, त्याच्यामुळं मग जास्त टाइम थांबलो नाही आम्ही. जेवण वगैरे तर काय लग्नाच्या गेल्या गेल्या जेवण चालू होतं, आम्ही जेवण केलं, लग्न वगैरे लावलं, थोडा वेळ थांबलो तिथं. मग चार साडेचारला आलो मी घरी. मग मम्मी पप्पा ते पण आले घरी, आहे की नाही. तर वर टेरेसवर आलो मित्रांनो, तुम्हाला वारं बिरं सुटलंय मित्रांनो आता संध्याकाळी. माझ्या पाठीमागं बघा किती हवा चालू आहे, एकदम स्पीडने हवा आहे. बघा झाडं कसे हालत आहेत. पाणी काय मारलं नाही बरं का मित्रांनो. आता लय वारं सुटलं होतं, मला वाटलं पाऊस येतो काय नाही, त्याच्यामुळं मोटर जोडलीच नाही, असंच पडलंय. आता उद्या सकाळी पाणी मारून घ्यावं लागेल याला. कसं आहे मित्रांनो, अं, काल आहे ना गावंड्यांना मी दहा हजार दिले ते, किती तीन दिवसाचे मित्रांनो. तर ते मला वीस हजार मागत होते, त्याच्यामुळं काय ते कामावर आले नाही. ते मला बोलले का पैसे आल्यावर आम्हाला कामाला बोलव असं बोलले. तर बोलवा म्हणजे आता बघू आता फोन करून आले तर ठीक, आता मग आपण दुसरे गावंडे पाहू. मग कसं त्यांना एवढे वीस पंधरा हजार रुपये देऊन देखील ते कामाला यायला नाही म्हणतात. आठवड्यातून फक्त तीनदाच कामाला येतात मित्रांनो.
तरी ते तीस आपले पंधरा नंतर वीस हजार रुपये मागितले. आता ग- आठवड्याला कोणत्या वीस हजार रुपये कमवतो असा कोणता लेबर आहे का? आपण देतो तरी त्यांच्या याने, पण अं, ते तर जास्त त्यांना जास्तचे जास्त पैशाची हाव सुटलेली, काही पण पैसे मागायचे आणि काम पण एवढं स्पीडने करत नाही मित्रांनो. एक काम आहे ना तरी आता हा जो स्लॅब आहे ना मित्रांनो, एवढा एवढा स्लॅब त्यांनी अं, दोन आठवडे घालवला मित्रांनो. ह्या बघा, फक्त हे कॉलम आणि हे करायला हे आठवडे एक गेला आणि चार जण येतात मित्रांनो, आणि तरी त्यांना एवढं दोन आठवडे एवढं काम गेलंय फक्त. आणि ब- आपलं बुधवारी ना हे बघा फक्त एवढंच केलं ते चार जणांनी, तर मला वीस हजार मागत होते. एवढंच फक्त या आठवड्यात एवढंच काम केलं त्यांनी, तर वीस हजार द्या म्हणे. मी म्हटलं नाही एवढे नाही देऊ शकत म्हटलं, मला थोडे काही मला पण पैसे लागतात म्हणलं माझ्या घर खर्चाला. तर आज कामाला कामावरच नाही आलं मित्रांनो. आणि हे काय म्हणले ते तुला गुरुवारीच म्हणजे बुधवारीच करून देतो, तर हे ठेवून तसंच ठेवून दिलं, फक्त एवढं काम केलं. आणि म्हणे याला लॅपटॉप वगैरे टाकून देतो, हे, अं, काय म्हणते ते साचा का काहीतरी काढायचं आहे खिडक्यांना, याचे म्हणे काढून देतो म्हणे आधी बुधवारी. आणि मग तर हे एवढंच करून दिलं आणि हे तसंच पडलं, ह्या बघा तसंच पडलेलं आहे सर्व, काढून देतो म्हणून दिलंच नाही काढून. आणि आज तर कामालाच नाही आले. आणि पैसे असे डायरेक्ट पंधरा आणि वीस हजार मागत, वीस हजार मागितले होते, मी एवढे काही दिले नाही. कारण की असं असतं मित्रांनो, आपण जर जास्त पैसे जर दिले ना त्यांना आणि जास्त पैसे निघून गेले ना, आणि मिस्त्री ना एकच काम नाही पकडत मित्रांनो, तीन चार काम पकडेल असते त्यांनी. मग इकडे येणार एक दिवस, तिकडे जाणार दोन दिवस, असे ना हेच ते आठवडा भरवते तर आपल्याला पण गुंतून ठेवतात. आता पावसाचे दिवस चालू आहे मित्रांनो, आणि त्या दिवशी स्लॅब नव्हता आणि त्या अख्खा घरामध्ये पाणी उतरलं होतं. आणि नेमकं मम्मी ते कसं डायरेक्ट किचनमध्ये पाणी गेलं ना, तसं मग बाय बसायला जागा पण नव्हती, कसं तरी पुसून वगैरे घेतलं. देवाच्या कृपेने काय रात्री पाऊस नाही आला न तर ना स्लॅबचं काय खरं नव्हतं बरं का त्या दिवशी आपल्या. तर असे करतात आणि वरून मग त्यांच्यात नाटकं पाहून घ्यावं, बघू आले तर ठीक ना, तर आपण बघू दुसरे आहे की नाही. आपल्याला काय कोणाला पण पैसे द्यायचे, काम करून घ्यायचंय, एवढं काम बाकी आहे. आज ते काय म्हणले ते मागच्या म्हणजे गुरुवारी काही स्लॅब लेवल करून देतो म्हणून तुला, म्हणजे आज तर काहीच आज आलेच नाही. जाऊ द्या ते मित्रांनो. तर मित्रांनो मग आजचं ब्लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. ह्या बघा किती मस्त नीलगिरीच्या झाड पाला हलतोय. ह्या बघा चेरीचे झाड आणि ते भारी वातावरण झालंय बरं का सगळीकडे. तर मग आहे ना आज मी इथेच थांबतो मित्रांनो, आपण भेटू पुढच्या एक ब्लॉग व्हिडिओमध्ये. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. व मित्रांनो आपला जे जो ब्लॉग व्हिडिओ नवीन बघत असतील तर त्यांना पण रिक्वेस्ट आहे मित्रांनो, फॉलो लाईक नक्की करत चालत जा. तसे नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येईन. तर मग सर्वांना मित्रांनो गुड नाईट, शुभरात्र.